नमस्कार आणि जय महाराष्ट्र. आज तुम्हाला मी महाराष्ट्रातलाच नाही तर भारतातला एक अभेद्य असा किल्ला दाखवणार आहे, जो साकारलाय मंथन पार्क. दक्षिण भारतातील पूर्वेतील पर्वतरांगांना समांतर असलेला पूर्वेचा गाठा ओडिसापासून दक्षिणेकडे तमिळनाडूपर्यंत पसरला आणि इथेच उभा आहे वास्तुशिल्पाचा एक सुंदर नमुना. हा आहे जिंजीचा किल्ला. मराठ्यांची तिसरी राजधानी जिंजी. 1677 मध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी जिंजीवर विजय मिळवून दक्षिण दिग्विजय मोहिमेतील पहिला दुर्ग स्वराज्यात सामील केला. छत्रपतींनी दुर्ग ताब्यात घेताच त्याचे जुने बांधकाम पाडून सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वाची बांधकामे बांधून या दुर्गाला अभेद्य जिंजी बनवले. या दुर्गाला प्रवेश करण्यासाठी एकच मार्ग आहे, तो म्हणजे हा पूल. जर हा पूल काढून घेतला तर त्यानंतर दुर्गात प्रवेश करणे हे कठीणच. हा दुर्ग मराठ्यांच्या आधिपत्याखाली 20 वर्ष होता. या दुर्गाने, या अभेद्य जिंजीने स्वराज्याचे वारस छत्रपती राजाराम महाराजांची सुरक्षाही केली. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.